नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय sandhya live. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस. तुम्ही पाहत आहात अधिवेशन थेट sandhya live चॅनलवर. पाहूयात काय म्हणाले रोहित पवार.
आज महाराष्ट्राच्या बजेट सेशनचा पहिला दिवस. काल सत्तेत असणाऱ्या नेत्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. ती प्रेस कॉन्फरन्स बघत असताना आमच्या सगळ्या गोष्टी कशा चांगल्या आहेत हे सांगण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत होता. पण कालच एका ओबीसी नेत्या व देशाच्या मंत्री त्यांची मुलगी जेव्हा त्यांच्याच भागामध्ये बाहेर गेली होती, त्या मुलीवरच काही मुलांनी त्या मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न केला. आणि अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये असताना कालची जर पत्रकार परिषद बघितली तर त्याच्यामध्ये गमती जमती जास्त होत्या. त्याच्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर इथं नेत्याचा मुलगा बँकॉकला, आता बँकॉकला कशाला जात होता हे माहीत नाही, पण जात असताना अख्खं विमान, प्रायव्हेट विमान हे परत बोलवण्याची ताकद एका माजी मंत्र्यामध्ये त्या ठिकाणी होती. त्यासाठी केंद्रापासून राज्यातले सर्व नेते प्रयत्न करत होते. पण बीडमध्ये देशमुख परिवार, परभणी सूर्यवंशी परिवार व सामान्य लोक जे न्यायासाठी गेले दोन तीन महिने प्रयत्न करत आहेत, दुर्दैवाने त्यांना या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत न्याय कुठेही मिळालेला नाही. अशी आजची महाराष्ट्राची परिस्थिती आहे. पण काल पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळं काही चांगलं आहे असं त्यांनी कुठेतरी सांगितलं होतं. नैतिकता नसणारं हे अनैतिक सरकार त्या ठिकाणी आहे. काल आपण जर बघितलं तर devendra fadnavis साहेब बोलत असताना एच एस आर या नंबर प्लेटबद्दल ते बोलत होते. दुर्दैव असं मुख्यमंत्र्यांना सुद्धा खोटी मातवी नाही तर खोटी माहिती अधिकाऱ्यांकडनं त्या ठिकाणी दिली जाते. काल ते बोलत असताना त्यांनी सांगितलं महाराष्ट्राची जी नंबर प्लेट आहे एच एस आर, ती जी नंबर प्लेट लावण्याचा जो खर्च आहे तो या देशामध्ये सगळ्यात कमी आहे. खरं तर बोलायचं झालं तर त्यांना खोटी माहिती मिळाल्यामुळे काल devendra fadnavis साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी खोटं सांगितलं. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर गुजरात गुजरातचं हे जी आर आहे. आता गुजराती मला कळत नाही, पण सत्तेत असणाऱ्या नेत्यांना गुजराती मात्र खूप चांगल्या पद्धतीने कळत असेल, कारण गुजरातचा त्यांचा रोजचा संबंध तिथं आहे. गुजरातमध्ये मोटरसायकलला सगळा खर्च धरून एकशे साठ रुपये त्या ठिकाणी एका नंबर प्लेटला घेतले जातात.
आता एकशे साठ रुपये गुजरातला घेतले जातात आणि महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तोच खर्च हा त्या ठिकाणी साडेचारशे रुपये पर नंबर प्लेट आहे. त्यांनी सांगितलं जीएसटी वगैरे धरून साडेचारशे, जीएसटी ऐंशी रुपये वेगळा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाचशे एकतीस रुपये हे एका मोटरसायकलच्या नंबर प्लेटला घेतल्या जाईल. हे फक्त मोटरसायकल आहे, गाड्या वगैरे तो वेगळा. ही जी कंपनी आहे एफ टी ए, ही गुजरातची कंपनी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुजरातचीच कंपनी आपल्याला साडेपाचशे रुपयाला नंबर प्लेट देते आणि एफ टी ए कंपनी गुजरातमध्ये एकशे साठ रुपयाला देते. त्याचा अर्थ सामान्य लोकांच्या खिशातून ही गुजरातची कंपनी सरकारच्या मदतीने दोन हजार कोटी रुपये अतिरिक्त त्यांच्या खिशामध्ये त्या ठिकाणी घालणार आहे. कंपनीच्या खिशात चाललेत का मंत्र्याच्या खिशात, हे कुठेतरी त्या ठिकाणी सांगण्याची जरूरत आहे. काल पत्रकार परिषद बघितली तर ते म्हणाले की आमच्यात कुठेही काही चुकीचं नाही, आम्ही कुरघोड्या करत नाही. खरं तर फेविकॉलच्या जोड आहे या सरकारमध्ये असं कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यात devendra fadnavis साहेबांनी सांगितलं मी कुठेही स्थगिती दिली नाही, मी कुठेही कुठल्या विभागामध्ये त्या ठिकाणी हस्तक्षेप घेतला नाही. मग मला devendra fadnavis साहेबांना विचारायचंय की मग एस टी बस भाड्या भाडेतत्वावर देण्याचे दोन हजार कोटीचा भ्रष्टाचार ज्याच्यामध्ये झाला, जो मुद्दा आम्ही काढला होता, त्याच्यावर तुम्ही स्थगिती का आणली, हे कुठेतरी त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं पाहिजे लोकांना. ठाण्याची खाडी सुशोभीकरणासाठी ज्याचा बेसिक खर्च तेराशे कोटी होता पण काम दिलं होतं सव्वीसशे कोटी, हे का तुम्ही त्या ठिकाणी स्थगित केलं, हे लोकांना त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं पाहिजे. शेतमाल खरेदी गैरव्यवहार जो झाला, आत्ताचे मंत्री जे भाजपचे नेते आहेत, आधीचे मंत्री हे शिंदे साहेबांचे नेते त्या ठिकाणी होते, आत्ताचे नेते जी आर मध्ये लिहित आहेत, याच्या आधी गैरव्यवहार झाल्यामुळे आम्ही जी आर त्या ठिकाणी बदलत आहोत, हे कुठेतरी सांगण्याची आज तिकडे जरूरत आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये चौदाशे कोटीचे टेंडर हे परत एकदा त्या ठिकाणी लक्ष घालून त्याच्यामध्ये चौकशी ही या सरकारने लावलेली आहे. त्याच्याचबरोबर इतरही आपण ओएसडी नेमणूकच्या बाबतीत बोलायचं झालं तर एकशे पंचवीस पैकी एकशे नऊ ओएसडी नियुक्त केले आणि बाकीचे सोळा सोळा ओएसडी जे होते ते कुठेतरी सेटर होते, सेटिंग करायचे असं त्यांनी सांगितलं. जर devendra fadnavis साहेब सांगतात की सोळा सेटिंग करणारे तिथं ओएसडी होते, ते ओएसडी कोणाचे होते हे तिथं सरकार लोकांना त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि जर तुम्हाला माहिती हे सेटिंग करणारे ओएसडी होते मग त्यांच्यावर आतापर्यंत तुम्ही कारवाई का केली नाही? पण विषय एवढाच आहे की devendra fadnavis साहेबांनी ज्या ज्या कारवाई केल्या, नाही या सरकारने ज्या ज्या गोष्टीची स्थगिती दिली त्याच्यामध्ये फक्त शिंदे साहेबांचे विभाग आणि अजितदादांचे विभाग त्याच्यामध्ये होते. पण त्याच्यामध्ये मला एवढंच सांगायचंय, मी devendra fadnavis साहेबांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की आम्ही जे मुद्दे काढले होते ज्याच्यामध्ये पन्नास साठ हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला, हे आम्ही सातत्याने बोलत होतो. त्याच्यामध्ये काही मुद्दे त्यांनी घेतलेत, फक्त मित्रपक्षाचे घेतलेत, काही भाजपच्या नेत्यांचे सुद्धा मुद्दे याच्यामध्ये आहे. मी सर्व पत्रकारांसाठी ही कॉपी या ठिकाणी ठेवतो, इतरही कॉपी याच्यामध्ये सगळे मुद्दे आहेत, ते कुठेतरी तिथं सांगण्याची आज जरूरत आहे असं मला वाटतं. त्याच्याच बरोबर बजेटच्या बाबतीत ते बोलणार आहेत. म्हणजे आश्चर्य असं की नवीन बजेट आता मांडण्याची सुरुवात तिथं होत आहे, पण गेलं जे बजेट होतं त्याच्यामध्ये फक्त चाळीस टक्के निधी हा आतापर्यंत खर्च झाला, साठ पासष्ट टक्के निधी आतापर्यंत खर्च झालेला नाही. म्हणजे असं झालंय की खिशात आहे आणा आणि आम्हाला बाजीराव म्हणा, अशी या सरकारची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. म्हणजे सरकारने कुठेतरी लोकांना सांगितलं पाहिजे आमच्याकडे पैसा नाही आणि आम्ही कुठेही त्या ठिकाणी कामं करणार नाही. सोळा हजार कोटी रुपये हे पीडब्ल्यूडी चे जे सर्व कॉन्ट्रॅक्टर होते त्यांचा प्रलंबित होता. आता हाच आकडा नव्वद हजार कोटीवर गेलेला आहे. म्हणजे आहे ती कामं रखडलीत, आता नवी कामं काय देतात हे आज त्या ठिकाणी बजेटच्या माध्यमातून दहा तारखेला ते तिथं सांगतील. माझं एकच मत आहे की devendra fadnavis साहेबांनी काल ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्याच्यामध्ये बऱ्याच काय तफावत आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याच काय खोट्या माहितीवर त्यांनी लोकांना दिशाभूल तिथं केलेलं आहे. इथं येऊन नाहीतर अधिवेशनामध्ये devendra fadnavis साहेबांनी खरं काय या नंबर प्लेटच्या बाबतीत, म्हणजे गरिबाकडनं तो तुम्ही गुजरातसाठी जो पैसा गोळा करणार आहे हे कुठेतरी सांगण्याची जरूरत आहे. आणि अजितदादांनी हे सुद्धा सांगण्याची जरूरत आहे, फायनान्स मिनिस्टर, कारण का अतिशय शिस्त असणारा एक व्यक्तिमत्व, एक नेता, पण बजेटच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांच्याच खात्याचं जे बजेट आहे ते सोळा टक्के खर्चित आहे आणि चौऱ्याऐंशी टक्के अजूनपर्यंत खर्चित नाही. हे सगळे मुद्दे आता त्या ठिकाणी कुठेतरी काढण्याची जरूरत आहे. काल devendra fadnavis साहेब बोलताना असं बोलले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जर कोणी चुकीच्या पद्धतीने बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई करणार म्हणजे करणार. मग माझा devendra fadnavis साहेबांना प्रश्न आहे की राहुल सोलापूरकर ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन तिथं तिथं एक वक्तव्य केलं, त्याला काल का परवा पुणे सांस्कृतिक जी समिती आहे त्याचा एक सभासद तुम्ही तिथं केलं. म्हणजे तिथं तुम्ही एका बाजूला शिवाजी महाराजांच्या विरोधात जर कोणी बोलत असेल नाही तर महापुरुषांच्या विरोधात बोलत असेल तर आम्ही कारवाई करू असं सांगता, आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही त्याच व्यक्तीला तिथं एक पद देऊन त्याला बक्षीस दिल्यासारखं तिथं करता. तसंच नागपूरचे जे हिरो जे छत्रपती संभाजीराजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलतात, मध्य प्रदेशमध्ये जाऊन आता लपलेत. मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार आहे आणि त्यांना त्यावेळेस एक सावंत साहेबांनाच तिथं जे इतिहासाचे तज्ज्ञ आहेत त्यांना तुम्ही सिक्युरिटी देण्यापेक्षा त्या तुमच्या कार्यकर्त्याला तुम्ही सिक्युरिटी देता. त्याच्याकडे ईडी आणि सीबीआयली समृद्धी ग्रुप जो आहे त्या मालकाच्या गाड्या जप्त ज्या केल्या होत्या त्या गाड्या तो तुमचा कार्यकर्ता भाजपचा वापरत होता आणि तेली अपशब्द संभाजी राजांच्या बद्दल आणि शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलून तो सुद्धा आजपर्यंत शांत आहे. त्याला तुम्ही सिक्युरिटी दिली, सुरुवातीला सिक्युरिटी दिली आणि आता तुम्ही म्हणता तो गायब झाला. मग पोलिसांसमोर तो गायब झाला का? म्हणजे कालचं पत्रकार परिषद म्हणजे हास्यास्पद पत्रकार परिषद होती. त्याच्यामध्ये कुठेतरी मला एवढंच सांगायचंय की सत्तेतले लोक म्हणतायत विरोधी पक्षामध्ये कुठेतरी एकी नाहीये, नाहीतर त्याच्यामध्ये कोऑर्डिनेशन नाही. पण दुसऱ्या बाजूला तुम्ही सरकारच्या बाबतीत बोलायचं झालं, तुम्हाला बहुमत मिळून सुद्धा तिथं तुम्ही ज्या पद्धतीने राज्य सरकार चालवलं पाहिजे तसं राज्य सरकार तिथं चालवत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे या बजेटमध्ये आमच्या अपेक्षा खूप आहेत. आम्ही प्रश्न मांडणार आहोत. सामान्य लोकांच्या सुरक्षतेचे प्रश्न, महिलांच्या सुरक्षतेचे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न, भ्रष्टाचाराचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न बरेच काय आहेत. आणि या अधिवेशनामध्ये आमच्यासारख्यांना बोलण्याची संधी दिली अशी अपेक्षा, कारण कालच्या पत्रकार परिषदेमध्ये एकच वाक्य हे devendra fadnavis साहेबांचं आम्हाला आवडलं की आम्ही अध्यक्षांना विनंती करणार आहोत की नवीन आमदारांना त्या ठिकाणी बोलण्याची संधी दिली गेली पाहिजे. तसं बघितलं तर आम्ही दुसरी टर्म असली तरी गेल्या टर्ममध्ये आम्हाला सुद्धा जास्त बोलून दिलं नव्हतं. तेव्हा आमच्यासारख्या आमदारांना तुम्ही बोलून जर देणार असाल आणि फक्त बोलून मोकळं न होता खऱ्या अर्थाने तुम्ही ते लागू करणार असाल तर त्या गोष्टीचं, त्या स्टेटमेंटचं आम्ही नक्कीच स्वागत करतो. एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. जर तुमचे काही प्रश्न असतील तर त्याला नक्कीच उत्तर देण्यासाठी मी तयार आहे.
दोन मंत्र्यांचे राजीनामे या मुद्द्यावरती काही बोलला नाही. दोन मंत्र्यांचे राजीनामे मागितले जात आहेत, त्या संदर्भामध्ये आपली भूमिका काय आहे?
मुख्यमंत्री म्हणतात की
माणिकराव कोकाटेंवर काल त्यांनी सांगितलं की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, पण धनंजय मुंडेंच्या बाबतीत त्यांनी.
हे बघा, न्यायप्रविष्ट हा विषय नंतर येतो. पहिली पहिली गोष्ट काय की राहुल गांधींच्या बाबतीत सिव्हिल केस होती. राहुल गांधींनी त्या ठिकाणी बोलत असताना एका भाषणामध्ये मोदी आडनावावर त्या ठिकाणी बोलल्यामुळे त्यांच्यावर जी कारवाई झाली होती त्या कारवाईवर कोर्टाने एक निर्णय दिल्यानंतर लगेचच तिथं त्यांना त्यांच्या खासदारकीचा राजीनामा द्यायला लागला होता, नाही तर खासदारकी त्यांची काढली गेली होती. आता दुसऱ्या बाजूला इथं क्रिमिनल केस आहे. क्रिमिनल केस अशी आहे की सरकारलाच कोकाटेंनी त्या ठिकाणी फसवलेलं आहे. म्हणजे सरकारचाच पैसा खोटे कागदपत्र दाखवून तिथं या नेत्याने तिथं खाल्लेला आहे आणि याच्यात सरकार त्यांचीच पाठराखण तिथं करतंय, कुठेही कारवाई करत नाही. हे म्हणजे हास्यास्पद आणि आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणून मी सांगतो, नैतिकताचा कुठेही संबंध नसणारं हे अनैतिक सरकार आहे असं आपल्याला तिथं बोलावं लागेल. त्यांच्या बाबतीतला एक विषय. आणि मुंडे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर नैतिकता कुठेतरी त्यांनी दाखवायला पाहिजे होती. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या विरोधात बोललं जात आहे. त्यांचा एकदम जवळचा व्यक्ती जो किंग मेकर आहे, त्या मर्डरमध्ये सुद्धा किंग मेकर आहे, भ्रष्टाचारामध्ये सुद्धा किंग मेकर आहे, बऱ्याच काही गोष्टींमध्ये आहे. त्याच्यामध्ये देशमुख परिवार त्यांच्या विरोधात आहे, तिथं मुंडे परिवार आहे, एका मुंडे नावाच्या एका व्यक्तीचा सुद्धा मर्डर तिथं झाला होता. असे अनेक लोक आहेत आणि त्याच्यावर तिथं राजीनामा या दोन नेत्याचा घेतला जात नसेल म्हणजे सरकारला कुठेतरी अहंकार आलाय की बाबानो काही कुणी बोललं तरी आम्ही कोणाला घाबरत नाही. जर काँग्रेस राष्ट्रवादीचं आणि महाविकास आघाडीचं सरकार असलं असतं तर त्यावेळेस एक शब्द चुकला आणि शब्द चुकला तरी आर आर आबांनी तिथं राजीनामा दिला होता नैतिकता बघत, अजितदादांनी राजीनामा दिला होता. पण या सरकारमध्ये नैतिकता कुठंच दिसत नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. पण आज काहीतरी होईल अशी महाराष्ट्रातल्या लोकांची अपेक्षा आहे. आम्ही सर्वजण वाट बघत आहोत की आज दोन राजीनामे घेतले जातील का.
दादा, रक्षाताई खडसे रक्षाताई खडसे यांच्या मुलीला मुलीची छेड काढण्यात आली, परंतु मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणतात की विशिष्ट पक्षातील लोकांकडनं हे कृत्य झालं.
हे बघा, devendra fadnavis साहेबांना सवय काय की सगळ्या गोष्टीत ते राजकारण बघतात. एका लहान मुलींची छेड काही लोकांनी तिथं काढली, त्याच्यामध्ये पक्ष बघण्याचं कारण काय? आमचं हेच मत आहे की केंद्रीय मंत्र्यांची मुलगी जर सुखरूप नसेल तर सामान्य लोकांचं त्या ठिकाणी काय होणार आहे? त्यामुळे याच्या बाबतीत कुठेतरी लक्ष देण्याची जरूरत आहे, कारवाई करण्याची जरूरत आहे. आणि हा जो पक्षभेद नाही तर अशा पद्धतीने हा या पक्षाचा त्या पक्षाचा म्हणून आम्ही तिथं वरदास्त त्यांना देतो, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी तिथं काढल्या पाहिजे. दोन स्टेटमेंट अतिशय डेंजरस आहेत. एक, काल रक्षा खडसेताई बोलत असताना त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की जर मंत्र्याचीच मुलगी सुखरूप नसेल या महाराष्ट्रामध्ये तर बाकीच्यांनी काय करायचं, हे एक स्टेटमेंट. आणि देशमुख परिवाराचा जो संतोष भाऊंचा जो मुलगा भाऊ आहे त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं, तर पोलिसांनी त्या ठिकाणी लक्ष घातलं नसतं तर माझा भाऊ आज जिवंत असला असता. हे दोन स्टेटमेंट पोलीस प्रशासनासाठी सुद्धा धोकादायक आहेत आणि या महाराष्ट्राच्या हितासाठी सुद्धा धोकादायक आहेत. त्यामुळे याच्यावर कुठेतरी लक्ष घालून योग्य तो मार्ग काढला पाहिला पाहिजे आणि महिला सुरक्षिततेच्या बाबतीत नाही तर सामान्य लोकांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत राजकारण नको अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
तुमचं एक ट्विट जे आहे ते प्रचंड चर्चेत आहे. दादा दादा तुमचं ट्विट जे आहे ते प्रचंड चर्चेत आहे.
तुमचं ट्विट तुमचं ट्विट प्रचंड चर्चेत आहे. तुम्ही
त्या ट्विट बद्दल काय म्हणणं आहे दादा? छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत एक आपण ट्विट केलेलं आहे. नागपूरला नंतर भेटू दादा.
आता माहित नाही, महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी काय करण्याचा प्रयत्न तिथं ते करत आहेत असं मला वाटतं. विकासाच्या बाबतीत त्यांना काय बोलता येत नाही, म्हणून द्वेषाचं राजकारण आता नवीन नवीन भाजप त्यांचे मित्र झालेले आहेत म्हणून कदाचित ते द्वेषाचं राजकारण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत असतील. पण शेवटी महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा आता कळालेलं आहे आणि खास करून लाडक्या बहिणींना कळालेलं आहे की हे जे सरकार आलेत ते फसून आलेलं सरकार आहे. शेतकऱ्यांना फसवलेलं आहे, महिलांना फसवलेलं आहे, युवांना फसवलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याला तर अशा पद्धतीने फसवलेलं आहे, फक्त सोयाबीनमध्येच सेहेचाळीसशे कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्याला झालंय, कांद्याचं वेगळं.
तिथं संत्र्याचं वेगळं, त्याच्यात बाकी तुरीचं वेगळं. त्याच्याचबरोबर जर या सरकारची नियत बघितली तर जी बॅग असते ज्याच्यामध्ये आपण माल स्टोअर करतो त्याच्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के भ्रष्टाचार तिथं झालेला आहे. महिलांच्या बाबतीत पन्नास लाख टार्गेट ठेवलेलं आहे की लाडक्या बहिणींच्या पन्नास लाख बहिणींच्या योजना त्यांना बंद करायच्या. त्यामुळे लोकांनाच कळालेलं आहे काहीतरी गडबड करून हे सरकार आलेलं आहे. त्यामुळे लोकांचा या सरकारवर विश्वास काय राहिलेला नाही.
तर दादा, तुमचं ट्विट
दादा, हिंदी में जानना चाहूंगा, रक्षा खड़से
रोहितजी, तुमचं ट्विट चांगलं चर्चेत आहे.
तुमचं ट्विट फार चर्चेत आहे.
छावा चित्रपट तुम्ही
बोल बोल
लड़की के साथ.
बघितला, त्या छावा चित्रपट बघितला,
दादा, हिंदी में.
अरे अरे तुमचं ट्विट चर्चेत आहे
कसा वाटला तो तेवढं सांगा.
काय
फार, काय ते?
छावा छावा चित्रपट तुम्ही बघितला,
तुम्ही नाराज आहात का पक्षामध्ये काही?
आम्ही सुरुवातीपासून हेच बोलतोय की वाल्मिक कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते, त्यांना तिथं कॉट दिली जाते, बेड दिली जाते. आता मला माहित नाही एसी लावलाय का नाही लावला. त्याच्याचबरोबर तिथं कॅमेरा म्हणजे बाहेरून जेवण तिथं येत असावं, तिथं जे पोलीस आहेत त्यांना तिथं सहकार्य करतात अशी कुठेतरी भूमिका आहे. आता काल परवा आणि काल काही दिवसामध्ये आपण जर बघितलं सगळ्या रेकॉर्डमध्ये वाल्मिक कराड हा जबाबदार आहे, पण त्यांना एक्स्ट्रॉक्शन या विषयामध्येच मर्यादित ठेवलेलं आहे. मर्डर केला याच्यामध्ये तो जो कलम लागतो तो अजूनपर्यंत त्याला तिथं लावलेला नाही. त्यामुळे त्याला तिथं कारवाई झालीच पाहिजे. आणि त्याची जी पिलावळ आहे, जी त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीचे धंदे बीडमध्ये करतात त्यांना सुद्धा पकडलं पाहिजे आणि योग्य ती कारवाई तिथं झाली पाहिजे. पण सत्तेत असणारे काही नेते त्यांच्या जवळचे असल्यामुळे कदाचित त्यांना कुठेतरी सहकार्य केलं जातं. आणि पुणे जिल्हा आणि बीड जिल्ह्याचं जर राजकारण आपण बघितलं तर कदाचित कुडगुडीचं राजकारण असल्यामुळे आणि तिथं असलेल्या पालकमंत्र्याला अडचणीत आणण्यासाठी काही मित्रपक्षाचेच नेते वेगळ्या पद्धतीच्या कुरगुड्या करतायत असं स्पष्ट मत लोकांचं त्या ठिकाणी झालेलं आहे.
दादा, हिंदी में, हिंदी में.
छावा चित्रपट कसा वाटला तुम्हाला? तुम्ही ट्विट केलाय.
या महाराष्ट्रामध्ये आमच्या लाडक्या बहिणी नाखुश आहेत आणि लाडक्या बहिणींचं प्रतिनिधित्व करणारा जो गुलाबी कलर आहे तो गुलाबी कलर त्या ठिकाणी मी घातलेला आहे. वेगळा अर्थ तिथं कुठेही काढू नये एवढीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
दादा, हिंदी में जानना चाहेंगे. दादा, दादा, हिंदी में, हिंदी में.
दादा, आपलं जे ट्विट होतं ते सध्या प्रचंड चर्चेत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात जो सिनेमा आला तो सिनेमा पाहिल्यानंतर तुम्ही ते ट्विट केलं होतं. सरळ सरळ नाराजी त्याच्यामध्ये दिसते. तुमची पक्षातल्या तुमच्या जवळच्या लोकांसंदर्भात नाराजी आहे का?
जवळच्या माणसांनी घात करतायत असं.
तुम्ही म्हणताय तसं त्यात.
मी एवढंच सांगेल, व्यक्तिगत विषयाच्या बाबतीत मी कुठलीही कमेंट इथं करणार नाही. पण राहिला प्रश्न नाराजगीचा, मी काय अख्खा महाराष्ट्र नाराज आहे, अख्खा महाराष्ट्र या सरकारवर नाराज आहे आणि विरोधी पक्षावर सुद्धा नाराज आहे. सरकारवर का, तर सरकार लोकांचे प्रश्न सोडवत नाही आणि विरोधी पक्ष का, कारण का लोकांचा आवाज बनून लोकांच्या बाजूने त्या ठिकाणी कुणीही लढत नाही. मी विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांना विनंती करतो, अनेक अनुभवी नेते त्याच्यामध्ये आहेत, अनेक वेळा मंत्री राहिलेले नेते आमच्याकडे आहेत, पण आज या सरकारच्या विरोधात लोकांच्या बाजूने बोलताना फार कमी नेते त्या ठिकाणी दिसतात. आज लढण्याचे दिवस आहेत, शांत बसण्याचे नाहीत. त्यामुळे आज अख्खा महाराष्ट्र नाराज आहे आणि त्यात मी सुद्धा नाराज आहे असं बोलायला काय हरकत नाही.
पक्षाची बैठक झाली, पक्षाची एक बैठक झाली, बैठकीमध्ये अनेकांना पदांचं वाटप करण्यात आलं.
दादा, पण तुम्ही गुलाबी शर्ट घातलात, अजितदादांकडे तुम्ही जाणार आहात का मग नाराज असाल तर?
नुकतीच पक्षाची एक महत्वाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अनेकांना पदांचं वाटप करण्यात आलं. मात्र रोहित पवार जे लोकसभा असेल, विधानसभा असेल, जोरदार त्या ठिकाणी रणांगणात उतरून प्रचार करत होते, लढाई लढत होते, ते मात्र या लढाईत दिसत नाही. आता तुमच्या लढाईमध्ये तुम्ही म्हणजे पक्षाच्या लेवलला कुठंच नाहीये.
मी आजारी असल्यामुळे आणि माझी एक ट्रीटमेंट तिथं चालू असल्यामुळे त्या बैठकीला मला जाता आलं नाही. त्या बैठकीत काय चर्चा झाली हे मला तरी तिथं सांगता येणार नाही. पण अजूनपर्यंत कुठली जबाबदारी माझ्यापर्यंत आलेली नाही, नाही तर मला दिली असं मला कळालेलं नाही. पण फक्त जबाबदारी नेली नाही म्हणून कुठेतरी मी नाराज आहे असा तो विषय तिथे येत नाही. माझं एकच मत आहे, आज खऱ्या अर्थाने लढण्याचे दिवस आहेत, लढलं गेलं पाहिजे. आणि राहिला प्रश्न, कदाचित सात वर्ष पार्टीच्या वतीने लढत असताना कुठेतरी आम्ही कमी पडत असावं असं काही नेत्यांना त्या ठिकाणी वाटत असावं, म्हणून त्यांनी त्या बाबतीतला निर्णय घेतला असेल. नाहीतर काही महत्वाचा निर्णय उद्या घ्यायची जरूरत असेल त्यावेळेस तो निर्णय घेतला जाईल. पण तिथं काय चर्चा झाली हे मला तरी सांगता येणार नाही. पण मी एवढंच तुम्हाला त्या ठिकाणी सांगेल की फक्त आमदार म्हणून पार्टीचा सपोर्ट असला काय नसला काय, सामान्य लोकांच्या हितासाठी मी आजपर्यंत लढत आलेलो आहे. पार्टीचा सपोर्ट नेहमी नेहमी राहिलाच आहे आणि खास करून आदरणीय पवार साहेबांचा पाठिंबा हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नाहीतर माझ्यासारख्या इतरही कार्यकर्त्यांना नेहमीच त्या ठिकाणी राहिलेला आहे. तेवढाच पाठिंबा माझ्यासाठी खूप काय आहे. पार्टी हा विषय नंतर मी एवढंच या ठिकाणी सांगेल. पण आज लढण्याचे दिवस असताना कुणीही त्या ठिकाणी शांत न राहता तिथं लढण्याची भूमिका घेण्याची आज जरूरत आहे असं मला तरी वाटतं.
दादा, पण तुम्ही गुलाबी शर्ट घातलात, तुम्ही नाराज आहात, अजितदादां अजितदादांशी काही संपर्क आहे का?
दादा, मढी मढी गावामध्ये जे काही घडलं, रोहित दादा,
मी एवढं सांगतो, भगवा रंग फक्त काही ठराविक पक्षाचा आहे असं समजून चालणार नाही, गुलाबी रंग ठराविक पक्षाचा असून चालणार नाही. सगळे रंग सगळ्या लोकांचे आहेत. आणि राहिला प्रश्न विकासाच्या कामासाठी जर दादांकडे मला जावं लागलं तर त्या ठिकाणी म्हणजे पक्ष सोडून मी म्हणत नाही, पण अधिवेशनामध्ये एखादं पत्र घेऊन त्यांच्याकडे जावं लागलं तर मी नेहमी आजपर्यंत गेल्या टर्ममध्ये सुद्धा जे नेते आमच्याकडचे नाहीत पण सत्तेत असणार आहेत, ते आमच्या विरोधात असले तरी त्यांच्याकडे त्या ठिकाणी मी गेलेलो आहे. आत्ता सुद्धा जर काम असेल आणि काम, कारण का शेवटी मंत्रीपद हे महाराष्ट्राचं असतं, महाराष्ट्र लोकांचं असतं, त्यांच्याकडनं एखादा विषय जर माझा सुटत असेल मतदारसंघाचा नाही तर महाराष्ट्राचा, त्यासाठी दादा असतील ना तर इतरही नेत्यांकडे नक्कीच त्या ठिकाणी मी जाऊ शकतो पत्र घेऊन.
मढीमध्ये जे काही घडलं मढीमध्ये जे काही घडलंय छोट्या छोट्या गावांमध्ये जाऊन जे परंपरागत तानाबाना संस्कृतीने सगळे समाज बांधव एकत्र राहतात, असे छोट्या छोट्या गावांमध्ये जाऊन ग्रामसभा घेणं किंवा त्यांना सपोर्ट करणं सध्या सत्ताधारी आमदार आणि नेत्यांचं, मंत्र्यांचं काम सुरू आहे.
यात्रेच्या ठिकाणी मुस्लिमांची दुकानं राहू देणार नाही असा एका मढी गावातल्या ग्रामपंचायतीनं निर्णय घेतलाय, ज्याला नितेश राणे यांनी पाठिंबा सुद्धा
ग्रामपंचायतीने
हे बघा, नितेश राणे साहेब ज्यांचे चिरंजीव आहेत, थोरले राणे साहेब एक मोठे नेते आहेत. मुख्यमंत्री असताना, मंत्री असताना त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे, समावेशक विचार केलेला आहे. माझी आता सुद्धा नितेश भाऊंकडनं अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने वडिलांनी काम केलं तसंच काम त्यांनी सुद्धा तिथं करावं. पण हे द्वेषाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आज कशाला पाहिजे? तुम्ही शपथ घेत असताना मंत्रिपदाची सर्वांना एक समजून महाराष्ट्राच्या हितासाठी मी निर्णय घेऊ असं त्या ठिकाणी कुठेतरी तुम्ही बोलला होता. आता तुम्हाला ज्या विषयाचं मंत्रिपद मिळालेलं ते सोडून तुम्ही नको त्या विषयामध्ये जात असाल तर मी मुख्यमंत्र्यांना एक विनंती करतो, एक द्वेष पेरण्याचं मंत्रिपद त्या ठिकाणी काढण्यात यावं आणि त्या मंत्रिपदाचं कॅबिनेट मंत्री हे नितेश भाऊंना त्या ठिकाणी करावं. आणि हे जे काय चाललंय की या गावामध्ये सरपंच असं काहीतरी बोलतोय, तसं काहीतरी बोलतोय, म्हणजे महत्वपूर्ण विषय राहिले बाजूला. म्हणजे जेव्हा विधानसभा इलेक्शन होतं तेव्हा ओबीसी विरुद्ध मराठा, त्यानंतर त्याच्या आधीचं इलेक्शन होतं तेव्हा एससी विरुद्ध इतर, असं कुठेतरी वातावरण केलं जातं आणि इलेक्शन संपलं की वातावरण गायब होतं. म्हणजे आम्हालाच कळत नाही की काय झालं. आता याच्यामध्ये सोयाबीन शेतकरी जो आज पीडित आहे तो ओबीसी पण आहे, मराठा पण आहे, इतर समाजाचा पण आहे. कांदा शेतकरी सगळ्या समाजाचा आहे, बेरोजगारी सगळ्या समाजाचे शेतकरी आज त्या ठिकाणी, तर युवा त्या ठिकाणी बेरोजगार आहे, महिला जात बघून तिच्यावर त्या ठिकाणी कुठंच अत्याचार होत नाही. काल ओबीसी नेत्या त्यांच्या मुलीवर त्या ठिकाणी कुठेतरी त्रास देण्याचा प्रयत्न झाला. त्याच्याच बरोबर पुण्यात जी घटना घडली वेगळ्या समाजाची, म्हणजे कुठेतरी एखादा अन्याय होत असताना समाज बघून होत नसतो. त्यामुळे राजकारण करत असताना समाज बघून राजकारण करण्यापेक्षा महाराष्ट्राचं हित बघून आणि महाराष्ट्राला एक नंबरचं राज्य कसं करायचं याची आज खरं बघण्याची जरूरत आहे. आणि छावा हा चित्रपट जो दोन दिवसापूर्वी मी बघितला तो जर नीट त्या ठिकाणी या नेत्यांनी सुद्धा बघितला तर छत्रपती संभाजी राजेंचं सुद्धा मत होतं की रयतेचं राज्य म्हणजे सर्वसामान्य लोकांचं राज्य, सर्वांना समान न्याय देण्याची जरूरत आहे, माणूस म्हणून बघण्याची जरूरत आहे. संतांनी हेच आपल्याला सांगितलं, पण आजच्या सत्तेतल्या नेत्यांना संतांच्या विचाराची विसर पडली आणि महामानवांच्या विचाराची विसर पडली. म्हणूनच भाजपचं सरकार आल्यापासून आतापर्यंत महामानव, त्याच्यामध्ये महात्मा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कर्मवीर भाऊराव अण्णा असतील, अण्णा असतील, या सगळ्यांवर मोठे नेते नाही तर छोटे नेते बोलून मोकळे झाले, त्यांच्यावर कुठेही त्या ठिकाणी कारवाई झाली नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टी होत आहेत.
दादा हिंदी में, हिंदी में दादा, हिंदी में, मराठी में इतने सम दादा एक मिनिट.
माझं एकच मत आहे, विरोधी पक्षांनी आता एकत्रित आलं पाहिजे आणि लवकरात लवकर विरोधी पक्ष नेता कोणाला बनवायचं हे ठरवलं पाहिजे. पण विरोधी पक्ष नेता बनवत असताना आक्रमक जो नेता राहील त्या नेत्यालाच त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि बाकी पक्षांनी सुद्धा, एका पक्षाचं नाव पुढे आलं तर बाकी पक्षांनी सुद्धा त्याला पाठिंबा देण्याची जरूरत आहे.
सत्तेत असणाऱ्या लोकांमध्ये कुरघोड्या असतील, पण विरोधात कुरघोड्या ज्या नाही आहेत त्या उगाचच कोणाला वाटू नये की त्या आहेत. त्याच्याच बरोबर एक लोक लेखा समिती जी असते विरोधी पक्षाची, जी प्रमुख असते आणि जे काही गोष्टी या राज्यामध्ये खर्च केले जातात त्याच्यावरती लक्ष ठेवते, त्याचा अध्यक्ष सुद्धा विरोधी पक्षातला असतो, ते सुद्धा नाव त्या ठिकाणी देण्याची जरूरत आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनी फक्त पायऱ्यांवर त्या ठिकाणी आंदोलन करण्यापेक्षा नेते लढतायत, पण सगळे नेते लढत आहेत असं नाही. त्यामुळे सगळ्यांनी एकत्रित होऊन अधिवेशनामध्ये पुढच्या सव्वीस दिवसामध्ये सामान्य लोकांच्या हितासाठी एकत्रित येऊन लढण्याची जरूरत आहे. आणि जर एखादा नेता नाही तर एखादा आमदार महाराष्ट्राच्या हिताचा मुद्दा मांडत असेल तर त्याला पाठिंबा देण्याची सुद्धा त्या ठिकाणी जरूरत आहे, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
दादा दादा अनेकांची अनेकांचे पद बदलली अनेकांचे पद बदलली, मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्री झाले, मात्र दादांची उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची फिक्स असते.
दादा, रिफायनरी प्रकल्प हा बारसूलाच होणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी.
तुम्हाला काय वाटतं?
चांगली गोष्ट आहे, दादांसाठी चांगलंच आहे ना आणि त्यांच्या नेत्यांसाठी. आता फक्त प्रश्न एवढाच आहे की आता कुरघोड्या ह्या शिंदे साहेबांवर मोठ्या प्रमाणात होत आहेत. आता जसं शिंदे साहेबांचा हिसाब हा बीजेपीकडनं संपवला जाईल, त्यानंतर मग दुसरं लक्ष हे अजितदादाच त्या ठिकाणी असतील. त्यामुळे माझं एकच मत आहे की ठीक आहे, आज तुम्ही सत्तेत आहात, फक्त भाजपबरोबर असल्यामुळे जरा काळजी घेण्याची जरूरत आहे. या दोन्ही नेत्यांनी काळजी घ्यावी, कारण का महाराष्ट्राला कळलंय की भाजप काय पद्धतीने तुमची ताकद त्या ठिकाणी कमी करत चाललंय. त्यामुळे याच्यात लपवण्यासारखं काही राहिलेलं नाही. आणि त्याच्याच बरोबर काही नेते आणि खास करून अजितदादांचेच दोन नेते ज्यांना राजीनामा अख्खा महाराष्ट्र मागतोय, पण आज त्या ठिकाणी राजीनामा देत नाही. याच्यामध्ये एकच विषय की बदनाम कोण होतंय, तर सरकार काही प्रमाणात होतंय, पण भाजप कमी आणि दादा जास्त होत आहेत. पण मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जर बघितलं तर राजकारण चाललंय आणि ह्या सरकारमध्येच राजकारण चालत असल्यामुळे आज सामान्य लोकांच्या वतीने जे काही निर्णय घ्यायचे ते निर्णय घेण्यासाठी यांच्याकडे कुठेही वेळ नाही. म्हणून चाळीस टक्के निधी आतापर्यंत खर्चित झालाय आणि साठ पासष्ट टक्के आतापर्यंत अखर्चित निधी या महाराष्ट्राच्या गेल्या बजेटचा अजून आहे.
दादा, बारसूमध्येच रिफायनरी प्रकल्प.
मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री म्हणतायत की नैतिकतेचं अधपतन झालेलं नाही, मात्र अजित मुख्यमंत्री म्हणतायत नैतिकतेचं अधपतन झालेलं नाहीये, मात्र दोन हजार आठ साली एका वाक्याने आर आर पाटलांना राजीनामा द्यावा लागला होता. यामध्ये नैतिकता जो मुद्दा आहे तो खरंच यांना लागू पडतोय का?
मी तेच म्हणणं की नैतिकता नसणारं ए अनैतिक सरकार आहे, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आर आर आबांनी दाखवलेलं आहे, अजितदादांनी तिथं दाखवलेलं आहे, पण आजच्या या सरकारमध्ये कुठेही त्या ठिकाणी अशा पद्धतीने निर्णय घेताना दिसत नाही दिसत नाही.
दादा, बारसूमध्ये रिफायनरी प्रकल्प.
शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्र केसरी स्पर्धा तुम्ही आयोजित करताय, एकच जिल्ह्यात दोन दोन वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा एकाच वर्षात घ्यावीची घ्यावी लागते घ्यावी लागते, काय कारण?
एकच आहे की महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद आणि एक संघटना संघटना ही दोन वर्षापूर्वी झालेली आहे. राजकारण डोळ्यासमोर ठेवून त्याच्यामध्ये ती स्थापन केली गेली होती आणि गेले साठ सत्तर वर्ष ज्या संस्थेने म्हणजे परिषद यांनी महाराष्ट्र केसरी त्या ठिकाणी घेतली, त्याच्यावर कुठेतरी अन्याय होत होता. आम्ही कर्जत जामखेडमध्ये फक्त परिषदेला विनंती केली की आम्ही तिथं आयोजन करायला तयार आहे, नियोजन तुम्ही करता का? आणि नियोजन करण्यासाठी परिषद आता तयार त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आता सगळे नियम हे परिषदेचे असतील, आम्ही फक्त व्यासपीठ त्या ठिकाणी देणार आहोत. कारण कुस्तीवर नाही तर लोकांवर कोणावरही त्या ठिकाणी अन्याय होत असेल तर कर्जत जामखेड नाही तर महाराष्ट्र तो अन्याय त्या ठिकाणी सहन करणार नाही. मग जेवढं जमतंय तेवढं त्या ठिकाणी आम्ही करतोय. पण जी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जी कुस्ती होणार आहे, जी महाराष्ट्र केसरी होणार आहे, त्याचं अख्खं नियोजन हे परिषद त्या ठिकाणी करतंय. आम्ही फक्त आयोजनामध्ये त्या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे.
बारसूमध्येच रिफायनरी प्रकल्प होणार असं मुख्यमंत्र्यांनी एका मुलाखतीत सांगितलेलं आहे. खरं तर बारसूमधली माती परीक्षा माती जी परीक्षणासाठी दिलेली आहे आणि ती त्या रिफायनरीसाठी सकारात्मक माती आहे असं देखील अहवाल समोर आला.
त्यातून रोजगार मिळत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, पण तिथं असणाऱ्या जमिनी कोणाच्या, स्वस्त शेतकऱ्यांकडनं जमिनी घेऊन काय मोठ्या नेत्यांनी तिथं जमिनी घेतल्यात का याचा अभ्यास करण्याची जरूरत आहे. समृद्धी महामार्गामध्ये असंच झालं होतं, शेतकऱ्यांना कमी पैसे मिळाले, पण ज्या लोकांनी समृद्धी मार्ग होते हे कळल्यानंतर जमिनी घेतल्या होत्या त्यांना त्या ठिकाणी नफा झाला. त्यामुळे जमिनी कोणाच्या याचा एक अभ्यास खोलात जाऊन तिथं करण्याची जरूरत आहे. आणि जर हे सरकार जे आज सत्तेत आलेलं आहे, जेव्हा गेल्या वेळेस ते सत्तेत होतं, कोल्हापूरमध्ये सुद्धा एक मार्ग जो आहे हायवे तो आम्ही करणार नाही असं सांगितलं होतं, तिथं मतं मिळवली, त्यांचे आमदार निवडून आले आणि आता म्हणतात की आम्ही तो मार्ग करणार. तसंच आज इथं कुठेतरी या बारसूच्या बाबतीत होतंय असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे हे सरकार इलेक्शनच्या काळामध्ये पूर्णपणे खोटं बोलत होतं आणि आता अख्खा युटर्न घेतलाय असं आपल्याला म्हणावं लागेल. धन्यवाद.
Sandhya live.